हाय मित्रांनो, कसे तुम्ही? I hope चांगले असाल. मी पण चांगले आहे. आणि आज माझं बड्डे आहे, तर बड्डेचं बघा मी हाय तीच साडी घातलेली आहे. नवीन साडी घेतली या, त्यांना दिले शिवायला, पण ते गेलेत गावाला, म्हणजे नाही का जे ब्लाऊज शिवतात ते, तर ती काय साडी भेटली नाही मला, चला जाऊ द्या म्हटलं. आणि ही पण एकदाच घातली होती मी साडी, म्हणजे ही पण साडी नवीनच आहे ऑलमोस्ट, तुम्ही बघू शकता. तर तर आणि हा कलर पण मला खूप आवडतो, म्हणून हा कलरची साडी मी घातले. तर चला कशी वाटते सांगा मला कमेंटमध्ये. तर आज बड्डे आहे, तर बड्डेचं काल इतकं दमले इतकं दमले मी, काय सांगा तुम्हाला. रात्री मला झोपच नाही, एवढी पाय दुखत होते ना, तर अक्षरशः मी तीन वाजता झोपले. त्याच्यानंतर साडेनऊ दहा वाजता सकाळी उठले मी, आणि त्याच्यानंतर पोरं वगैरे उशिरा उठले सगळे, मग कामं वगैरे दिवसभर राडा राडा राडा. आणि त्याच्यानंतर पाऊस चालू झाला, एवढा पाऊस की काय सांगा. तर आत्ता आठ वाजून चाललेत ऑलमोस्ट. चला तर मग आता म्हणलं देवाच्या पाया पडायला जायचंय, तर चला मग मी देवाच्या पाया पडायला चालले. आणि चला तुम्ही पण माझ्याबरोबर, आहे का नाही? वाढदिवस आहे म्हणलं तर देवाच्या पाया पडायला तर जायलाच पाहिजे, आहे का नाही? चला बघा दारात आले खरं मी बाहेर, पण अंधार बुडूक पडले, लाईटी पाऊस सगळं चालू आहे बघा. रस्त्यावरनच तुम्हाला समजत असेल बघा, लाईट आले तर कसं एकदम अंधार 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 पडले, सगळे लाईटी गेल्या. काय काय लाईटी आहेत, काय काय नाही आहे. चला आता काय म्हणते ह्यांना टू व्हीलरवर घेऊन चला, चालत नाही बाबा, चालत नाही जाऊ शकत मी. का सांगू का, पाऊस येतंय आणि नाही का साडी घातल्यावर एवढं नाही चालता येणार मला. बघा लाईट आलं की कसं उजेड वाटतं. महाराज येतील आता, यायलाच लागले बघा. एक साईड पिन लावले, त्यात साड्या आवरून घेतले. हो का, गाडीवर बसून चाललोय. पाऊस थांबा मोबाईल ठेवते, पाऊस यायला लागले एक तर भुरभुर भुरभुर गाडीवर. मंदिरात आले खरं, पण मंदिरच बंद आहे हो का. म्हणजे खडकीतलं तिकडचं चालू आहे, पण मी नेहमी इथंच इथंच येते. तर मंदिर बंद आहे, तर पाया पडते. आज मला वाटतं बहुतेक ग्रहणमुळे बंद ठेवलं असं. हो का, महाराज तिथं थांबले, बस गेले. चला तर दर्शन घेते, मग तुम्हाला वाटायचं सांगितलं होतं. हो का, मंदिरात जाऊन आले आणि तिथेच चालले चॉकलेट घ्यायचं, पर्समधनं पैसे घ्यायचं.
आज मम्मीचा बर्थडे, पण मम्मीने काय केकच नाही आणलं म्हणून.
जाऊ दे, पुढच्या वेळेस बड्डेचं केक वगैरे आणू. आणि आपल्याला फेसबुकचं एक लाख फॉलोअर्स जवळच म्हणजे होतच आले, थोड्या दिवसात होईलच. तर माझ्या बड्डेचं केक नाही कापायचा,
फेसबुकच्या बर्थडेचा केक.
फेसबुकचा बड्डेचा केक कापू, कारण माझ्या बड्डेपेक्षा एक लाख फॉलोअर्स होतील ते खुशी महत्त्वाची आहे. आणि आज पण कापलं असतं पण नाही कापलं, चला जाऊ दे, it's okay, पुढच्या वर्षी कापू, एवढं काय. घेतले का
नाही.
बघ बरं. आता मॅडम झोपीत ना उठल्यात, कधी तीन का चार वाजता झोपली होती ना, डोकं दुखायला लागलंय मम्मी, माझं उलटी झाल्यासारखं होतंय, काय होतंय हे होते, धिंगाणा चालूच होतं तिचा.
हा.
मग म्हटलं बाई झोप गोळ्या खाऊन, ती झोपली तर आता उठली.
नाही.
अगं ना गणपती बाप्पा नाही तर कसं वाटायला लागलंय, आणि करमना झाले मला तर.
रिकामं रिकामं वाटतंय तिथं.
मी लाईट येतात तसेच चालूच ठेवल्यात मला नाही का, ते डेकोरेशन काढल्यावरच बंद करेल म्हणून. पण लईच म्हणजे कालपासून इतकं मला नाही का कसं तरी इतकं ना गणपती बाप्पा बसलं होतं असं इतकं छान वाटायचं ना, काय सांगावं तुम्हाला, खरंच खूप भारी वाटायचं. पण आता जरा रिकामे रिकामं वाटते. चला जाऊ दे आता, काय आहे का नाही, पुढच्या वर्षी लवकर या म्हटले. दीदी तोंड तरी धुवायची ग, तोंड पण धुतले नाही बघा झोपेतनं उठल्यावर. <laughs> जाऊ दे तर जा बाई. चला मग bye bye, good night, take care.